नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण एक खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन बनवलेली आहे. तर बऱ्याच ताईंचे कॉमेंट्स आले होते की कोंबडा बाहीचा डिझाईन बनवा, त्यामुळे खास तुमच्यासाठी ही बाहीची डिझाईन बनवलेली आहे आणि ही लेटेस्ट बाहीची डिझाईन आहे, कोंबडा बाहीची डिझाईन आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल कोंबडा बाही म्हणजे काय, तर आत्ता नवीनच एक पिक्चर आलेला होता पुष्पा, त्यामध्ये जी श्रीवल्ली आहे तिने जे ब्लाऊज लिहिलं होतं त्यावरती तिच्या बाहीची डिझाईन जी होती त्याला कोंबडी बाही असे म्हणतात. तर त्या बाहीची डिझाईन मी आज बनवलेली आहे आणि तेही खूप सविस्तर आणि सावकाश पद्धतीने नवीन जे आहेत त्यांनाही सहजपणे शिवता येईल अशा पद्धतीने मी ती बाहीची डिझाईन बनवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमचं जे लाईक असतं ते माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं आणि तुम्ही जे लाईक करता त्यामुळे मला आणखीन पुढील व्हिडिओ नवीन नवीन बनवण्यासाठी खूप उत्साह निर्माण होतो. त्यामुळे व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या ठिकाणी मी हे ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. तर आता आपल्याला बाही कशी कट करायची आहे ती आपण पाहूयात. या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक पहा आपल्याला बाहीची कटिंग कशा पद्धतीने करायची आहे. तर या ठिकाणी आपलं हे जे पीस आहे ते डबल फोल्ड आहे, इथे पाहू शकता. इकडचा खुला भाग आहे आणि ज्या साईडने आपण बसतो त्या साईडने जॉईंट भाग आहे. जॉईंट भागातून अगोदर आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्या बाहीची उंची आहे 11 इंच आणि त्यामध्ये मी मार्जिन घेणार आहे 1.5 इंच, म्हणजे एकूण उंची येते बाहीची 12.5 इंच. त्यानंतर आता आपण बाहीची रुंदी घेऊयात. तर रुंदी कशी घ्यायची आहे या ठिकाणी काळजीपूर्वक पहा. तर या ठिकाणी अगोदर मी 3 इंच मार्जिन घेणार आहे या ठिकाणी, आणि हे जे 3 इंच मार्जिन घेतलेलं आहे त्याच्या पुढूनच आपल्याला बाहीची रुंदी घ्यायची आहे. समजा आपल्या बाहीचा मुंडा आहे 6 इंच, या ठिकाणी 6 इंचावरती टिक करायचं आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिनसाठी 2.5 इंच वाढवून घ्यायचं अशा पद्धतीने, आणि इथून मार्किंग करून घेऊयात. हे जे 3 इंच आपण वाढवलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला चुन्या द्यायच्या असतात, त्यामुळे मी 3 इंच या ठिकाणी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. हे इथून मार्किंग करून घेऊयात. या ठिकाणी अगोदर एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे मी अशा पद्धतीने. त्यानंतर या ठिकाणी कॅप हाईट घेऊयात. तर या ठिकाणी कॅप हाईट घेणार आहे मी 3 इंच. या ठिकाणी 1 इंचावरती टिक करायचं आणि मार्किंग करून घ्यायची आणि इथून 1 इंचावरती या ठिकाणी आपण 3 इंच घेतलेलं आहे ते सोडून इथून पुढच्या साईडने आणि इथून अशा पद्धतीने मुंढ्याला आकार देऊन घ्यायचा.
त्यानंतर इथूनच समोरच्या मुंड्यासाठी गोलाकार देऊन घ्यायचा. आपण खालच्या साईडने वळूयात या बॉटमच्या साईडकडे. या ठिकाणी आपल्याला मापे घ्यायचे आहेत. या ठिकाणी 2 इंच घ्यायचं आणि या ठिकाणी उंची घ्यायची आहे आपल्याला 5 इंच. तर या ठिकाणी मी 2 इंच का घेतलेला आहे ते मी लगेच सांगणार आहे. तर हे जे 2 इंच घेतलेलं आहे या ठिकाणी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची असते, त्यामुळे मी या ठिकाणी 2 इंच घेतलेला आहे. आणि आपल्या बाहीचा बॉटम जेवढा आहे तेवढा इथून पुढच्या साईडने घ्यायचा. जर समजा तुमच्या बाहीचा बॉटम आहे 5.5 इंच, 5.5 इंच घ्या आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्या 1.5 इंच. अशा पद्धतीने बॉटम घ्यायचा आणि इथून मार्किंग करून घ्यायची. तर या ठिकाणी आपल्या बाहीची मार्किंग तयार आहे, इथे पाहू शकता अशा पद्धतीने. तर मी या ठिकाणी तुम्हाला परत एकदा सांगणार आहे. तर आपण बाहीची उंची घेतलेली आहे 11 इंच, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर इथून 3 इंच मार्जिन घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत त्यामुळे. आणि त्याच्या पुढे आपण बाहीची रुंदी घेतलेली आहे मुंढा प्लस मार्जिन आणि इथून एक बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर या ठिकाणी बाहीची कॅप हाईट घेतली. त्यानंतर पाठीमागच्या मुंड्यासाठी गोलाकार देऊन घेतला आणि तसंच समोरच्याही मुंड्यासाठी गोलाकार देऊन घेतला. आणि या खालच्या साईडने या ठिकाणी 2 इंचाचं अंतर घेतलेलं आहे आणि याची उंची घेतलेली आहे आपण 5 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही जी उंची आहे ती कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. शक्यतो 5 इंचच्या वरीच घ्या, 5.5 6 इंच अशा पद्धतीने. त्यानंतर इथून आपण बॉटम घेतलेला आहे 5.5 इंच आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपली बाही तयार आहे. त्यानंतर सेंटरवरून फोल्ड करून घेऊन मी सेंटरवरती कट देऊन घेणार आहे आणि 3 इंचावरती जी आपण टिक केलेली आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचे दोन्ही साईडनी. तर आता आपण बाही उलट्या साईडने फोल्ड करून घेऊयात. ही सरळ साईड आहे, उलट्या साईडने फोल्ड करायची आहे. तर आपण या ठिकाणी जी मार्किंग केलेली होती तसंच आपल्याला या उलट्या साईडने मार्किंग करून घ्यायची आहे 2 इंच आणि 5 इंच. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून शिलाई देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. उभी शिलाई देऊन घ्यायची आहे, आडवी शिलाई द्यायची नाही, फक्त उभी शिलाई देऊन घ्यायची. या शिलाईवरून 2 ते 3 वेळेस शिलाई देऊन घ्यायची.
अशा पद्धतीने सुई आतमध्ये ठेवायची, टंचन उचलायचं आणि फक्त अशा पद्धतीने फिरून घ्यायचं. अगोदर जी शिलाई दिलेली होती तिथूनच परत शिलाई देऊन घ्यायची. तर या ठिकाणी मी 2 वेळेस शिलाई देऊन घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर हा जो खालच्या साईडचा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊयात. ही जी शिलाई दिलेली आहे त्या ठिकाणी 1.25 इंच मार्जिन ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. तर आता आपण वरच्या साईडने वळूयात. हे जे 3 इंच आपण मार्जिन घेतलेलं आहे तिथून या सेंटरपर्यंत छोट्या छोट्या चुन्या देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. इथून अशा पद्धतीने छोटे छोटे प्लेट देऊन घ्यायचे इथंपर्यंत. आपण या साईडने चुन्या देऊन घेतलेले आहेत, तसंच आता आपल्याला दुसऱ्या साईडने चुन्या देऊन घ्यायचे आहेत. या साईडने जे चुन्या दिलेले आहेत ते समोरच्या साईडने घेतलेले आहेत आणि या इकडच्या साईडने करायचं, म्हणजे दोन्ही चुन्या समोरासमोर आल्या पाहिजेत अशा पद्धतीने. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने चुन्या देऊन घेतलेल्या आहेत. या साईडनी इथंपर्यंत, समोरच्या साईडनी आणि दुसऱ्या साईडनी त्याच्या समोरासमोर अशा पद्धतीने चुन्या देऊन घ्यायच्या. आणि या ठिकाणी हा जो कपडा आहे या ठिकाणी शिलाई देऊन घेऊयात. अशा पद्धतीने दोन्ही साईडनी बरोबर फोल्ड करायचं आणि इथून शिलाई देऊन घ्यायची. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपला पफ येतो. जे आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी पफ येतो. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी खालच्या साईडने अस्तरची पट्टी लावायची आहे. अस्तरची जी पट्टी आहे ती आपल्याला इथंपर्यंत घ्यायची आहे, या ज्या प्लेट्स दिलेल्या आहेत तिथंपर्यंत. आणि इथून आपण ही पट्टी कट करून घेऊयात. म्हणजे ही जी पट्टी आहे ती आपली 5.25 इंचाची कट करण्यात आलेली आहे. तर ही पट्टी आता आपण जॉईंट करून घेऊयात. या ठिकाणी ठेवायचं आणि इथून 0.25 इंचावरती शिलाई देऊन घ्यायची.
आणि या ठिकाणी हा जो शिलाईचा भाग आलेला आहे ते दोन्ही साईडनी करायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर इथून दाब शिलाई देऊन घेऊयात. आणि ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायची. आणि ही जी आपण 5 इंचाचं जे अंतर घेतलं होतं तिथंपर्यंत आपल्याला पट्टी घ्यायची आहे आणि इथून फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची. नंतर आपल्याला या ठिकाणी हात शिलाई करून घ्यायची आहे या ठिकाणी आणि इथून पट्टीला आपण शिलाई देऊन घेऊयात. हात शिलाई केल्यामुळे वरच्या साईडने दोराही दिसत नाही. अशा पद्धतीने. तर आता आपल्याला या ठिकाणी लेस लावायची आहे. तर या ठिकाणी कोणती लेस लावायची आहे ती मी या ठिकाणी थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने ही मण्याची लेस लावून घेऊ शकता किंवा फ्रिलचीही लेस लावून घेऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीने ही लेस लावून घेऊ शकता आणि आपली साधीही लेस लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी मण्याची लेस लावून घेणार आहे. मण्याची ही लेस अतिशय सुंदर दिसते, ती पाहू शकता. मण्याची लेस लावत असताना वरच्या साईडनी फक्त मणी दिसले पाहिजेत. त्यानंतर इथून आपण हात शिलाई करून घेऊयात.
तर या ठिकाणी आपली अशा पद्धतीने बाही तयार झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता बाहीला पफ कशा पद्धतीने आलेला आहे आणि साईडने ही प्लेट एकदम व्यवस्थित आलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण अशा पद्धतीने शो बटन लावू शकतो किंवा तुम्ही या ठिकाणी मणीही लावून घेऊ शकता. मणीही लावले तरी खूप सुंदर दिसतं. जे मोठे मणी असतात ते मोठे मणी लावायचे, खूप सुंदर दिसतं या ठिकाणी. किंवा पॅच वगैरे तुम्हाला जे काही लावायचं आहे ते तुम्ही लावून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने हे पॅच नंतर शिवून घेणार आहे. इथे पाहू शकता आपली बाही कशा पद्धतीने दिसत आहे आणि आपल्या दंडावरती ही बाही खूपच सुंदर दिसते आणि आपल्या कोपऱ्यापर्यंत येते ही बाही इथंपर्यंत आणि खूप सुंदर दिसते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कॉमेंट्स करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येतं आणि तो तुम्हाला व्हिडिओ मिळून जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.